तिरोडा नगर परिषद परिसरातील ताज ट्रेडर्सच्या नावाने असलेल्या रेती विटा सप्लायर यांच्या कार्यालयात शस्त्राचा धाक दाखवून तेथील कर्मचाऱ्यांना मारहाण करून पैशाची लूटमार करणाऱ्या विरोधात पोलीस स्टेशन तिरोडा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सब्जी मंडी स्थित नगर परिषदच्या कॉम्प्लेक्समध्ये परवेज पठाण यांचे ताज ट्रेडर्सच्या नावाने असलेल्या कार्यालयात एक तारखेच्या पहाटेच्या सुमारास चाकू व लोखंडी रॉडचा धाक दाखवून तेथील कर्मचाऱ्यांना मारहाण करून मागे उभ्या असलेल्या फॉर्च्युनर गाडीच्या काचा फोडून गाडीला तोडफोड करून सोबत क्रेटा गाडीचा सुद्धा तोडफोड करून पैसे लुटमार केल्याची घटना समोर आली आहे. यातील तीन आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद केला असून यातील मुख्य आरोपी धीरज बरियेकर याला पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास कथोडे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित जोगंदड हे करीत आहे.
पोलीस स्टेशन तिरोडा, जिल्हा गोंदिया. पोलीस स्टेशन तिरोडाच्या हद्दीमध्ये नगर परिषदेच्या जवळ सब्जी मंडी आहे. त्याच्या बाजूला ताज ट्रेडर्स नावाचं एक कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये रात्री उशिरा तीनच्या दरम्यान आरोपी नामे धीरज बरियेकर आणि त्यासोबत त्याचे दोन साथीदार यांनी अचानकपणे त्या कार्यालयात प्रवेश केला. त्या कार्यालयात जे झोपलेले तिथले कर्मचारी होते त्यांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु यांच्या हातामध्ये चाकू सुरे असल्यामुळे ते लोक घाबरले. त्यानंतर यांनी कार्यालयात काही पैसे वगैरे मिळाले नाही म्हणून जे तिथले कर्मचारी होते त्यांच्याकडून त्यांना मारहाण करून त्यांच्या खिशातून रुपये आठ हजार काढून घेतले. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या दोन फोर व्हीलर, एक फॉर्च्युनर आणि एक क्रेटा या दोन गाड्या फोडल्या. त्या दो दोन गाड्यांच्या डिक्कीमध्ये, फॉर्च्युनरच्या डिक्कीमध्ये चाळीस हजार रुपये होते ते घेतले. त्यानंतर क्रेटाच्या डिक्कीमध्ये बारा हजार रुपये होते ते घेतले. असे तिन्ही मिळून फॉर्च्युनरमधील चाळीस हजार, क्रेटामधील बारा हजार आणि त्या इस्माकडील आठ हजार असे एकूण साठ हजार रुपये त्यांनी त्या त्या ठिकाणी लुटमार केलेली आहे. तसेच तिथल्या कर्मचाऱ्यांना मारहाण केलेली आहे. दोन मोठी वाहनं तसेच चार दुचाकी वाहनं जे कर्मचारी त्या ठिकाणी झोपलेले होते कार्यालयामध्ये त्यांची ती वाहनं देखील त्यांनी फोडलेली आहे. त्यांनी केलेल्या या कृत्यामुळं त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन तिरोडा येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सूरज बरियेकर हा जो मुख्य आरोपी आहे, सॉरी धीरज बरियेकर हा जो मुख्य आरोपी आहे त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला कोर्टामध्ये हजर करून त्याच्याकडून त्यांनी जो हिसकावून नेलेला मुद्देमाल आहे, चोरून नेलेला मुद्देमाल आहे, तो मुद्देमाल हस्तकर हस्तगत करणार आहोत.
maharashtra TV twenty four साठी भूपेंद्र रंगारी, तिरोडा.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है।
आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, गजानन नगर T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य.